गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता: पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. M मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी विधानसभा मतदारसंघात भारतीय जनता पार्टीच्या वतीनं शाळा, महाविद्यालयं, आठवडी बाजारांमध्ये जाऊन आमदार राहुल प्रकाश आवाडे, युवा मोर्चा उपाध्यक्ष आशिष खंडेलवाल यांच्या वतीनं सदस्य नोंदणी करण्यात आली. याला नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. भाजप सदस्य नोंदणी अभियानाला इचलकरंजी शहरामध्ये मोठ्या प्रमाणात वेग आलाय. याला नागरिकही चांगला प्रतिसाद देत आहेत. इचलकरंजी शहरासह महाराष्ट्रामध्ये भाजपचं सदस्य नोंदणी अभियान सुरू झालंय. याला विद्यार्थी, युवक प्रतिसाद देत आहेत. भारतीय युवा मोर्चाच्या वतीनं शाळा महाविद्यालयाबाहेर कॅम्प लावून भाजप सदस्य नोंदणी करण्यात येते. त्याचबरोबर माजी आमदार सुरेश हाळवणकर हे सुद्धा प्रत्येक वॉर्डामध्ये, प्रत्येक प्रभागामध्ये जाऊन भाजप सदस्य नोंदणी करतायत. त्याला महिला वर्ग आणि युवक वर्गानं वाढता प्रतिसाद दिलाय. त्याचबरोबर भाजपचे युवा आमदार राहुल आवाडे यांनी सुद्धा भाजप सदस्य नोंदणी अभियानाला जोरदार ताकद लावली आहे. काल आठवडी बाजारामध्ये जाऊन आमदार राहुल आवाडे भाजप सदस्य नोंदणीचं आवाहन करत होते. त्याला प्रतिसाद नागरिकांनी दिलाय. तसंच भारतीय जनता पार्टीचे शहर अध्यक्ष पैलवान अमृतमामा भोसले, युवा मोर्चा अध्यक्ष आशिष खंडेलवाल यांनी भाजप सदस्य नोंदणी अभियान शहर परिसरामध्ये राबवलंय. यालाही शहरातल्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी प्रतिसाद दिलाय. यावेळी आमदार राहुल आवाडे, आशिष खंडेलवाल, दीपक पाटील, रवींद्र घोरपडे यासह भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.